आज का प्रेस कॉन्फ्रेंस में सभी का स्वागत है। हमारा बेलापुर कॉन्स्टिट्यूएंसी का बढ़िया जीत होने के बाद सभी जुना कार्यकर्ताओं को लेके आमदार, कार्य सम्राट आमदार मंदा म्हात्रे जी काम पे लगी है। मित्रों, हमारा ये जीत काम करने के लिए लोगों ने चुना के दिया है और जो दिन हमारा जीत हुआ है, तभी से हमारा कार्य सम्राट आमदार काम पे लगी है। आगे का सब्जेक्ट वो बताएगी।
आज सगळेजण एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये आलात, कालच अधिवेशन संपलं. सगळ्यांना मनापासून धन्यवाद देते की आपण सर्वांनी इलेक्शनमध्ये जी भारतीय जनता पार्टीला आणि तिथला उमेदवार मंदा म्हात्रेला जी मदत केली तुम्ही, ज्या काही पद्धतीने बातम्या आल्या त्या बातम्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत माझं काम पोहोचवलं गेलं, कामाच्या माध्यमातून वेगवेगळे विषय पोहोचवले गेले, त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे अत्यंत आभारी आहे. आपण चांगलं काम केलं आणि उमेदवाराचा सुद्धा उत्साह वाढवला. आज मी जवळजवळ 8 दिवस झाले कामाला लागले. आपल्याला माहिती आहे, मी तुम्हाला महानगरपालिकेत पण भेटली. महानगरपालिकेमध्ये आपण आयुक्तांना भेटून वेगवेगळे नवीन विषय ठेवले आणि त्याचप्रमाणे काल मी सभागृहामध्ये एक महाराष्ट्रावरती काम केलेली मी महिला असल्यामुळे महाराष्ट्राच्या सगळ्या प्रश्नाची मला जाणीव आहे आणि त्या जाणीवेमुळे मी आज सगळ्या माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याशी विषय बोलून या विषयावरती पुढे आपल्या माध्यमातून मी ती वाटचाल करत आहे. विषय असा आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक कोळीवाडे आहेत. अनेक कोळीवाडे असताना ते आजही नावी झालेले नाही. आणि मग काय होतं, गरजेपोटी घरं कोळीवाड्याची बनवल्यावर आता मुंबईचा कोळीवाडा असेल, नव्या मुंबईचे कोळीवाडे असतील, आपल्याकडे दिव्यापासून ते दिवाळ्यापर्यंत आहेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मच्छीमार संघटना आहेत. या कोळीवाड्यांचे प्रश्न फार मोठे गहन आहेत आणि यांच्या जागी नावी नसल्यामुळे, कुटुंब वाढल्यामुळे आणि समुद्र किनारा अनेक बांधकाम करताना परवानग्या लागतात, या अशा अनेक अडचणीला तोंड द्यावं लागतं. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज होते, ज्यांनी महाराष्ट्राचं स्थापना केली, हिंदू स्वराज्य स्थापन केलं, त्यावेळी सगळ्यात जास्त महत्व कोणाला होतं तर आगरी कोळी लोकांना होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आरमार होतं ते संपूर्ण समुद्रकिनारीच या कोळी बांधवांच्या विश्वासावर असायचं. आणि पूर्वीचा जर मूळ बघितला तर आगरी कोळी हा भूमिपुत्र आहे. मुंबई असेल, नवी मुंबई असेल, ठाणा असेल, पालघर विरार असेल किंवा अलिबागपर्यंत असेल, हा मूळचा आगरी कोळी बांधव आज जर तुम्ही पाहिलं तर कोळीवाड्यामध्ये वेळोवेळी कारवाई केली जाते. कारण आता घरं, कुटुंब वाढली आणि कुटुंब वाढल्यामुळे घरं वाढली आणि घरं वाढल्यामुळे सतत अतिक्रमणाच्या नावाखाली तिथे कारवाई केली जाते. इतर ठिकाणी कुठल्या प्लॉटवरती बिल्डिंगी बांधल्या तर कारवाई केल्या जात नाही, दुर्लक्ष होतं आणि पैसे दिल्यामुळे काही अधिकारी कारवाई करत नाही. पण ह्या लोकांवर सातत्याने कारवाईचा एक ताणती तलवार असते आणि ती दूर होण्यासाठी काल मी आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष राहुल नार्वेकरजींच्या दालनामध्ये मी बैठक केली, त्यांच्याशी बोलली की महाराष्ट्रात जेवढे कोळीवाडे आहेत ते त्यांच्या नावी करून द्यावे. त्यांना मी तसं पत्र दिलं आणि येणाऱ्या अधिवेशनमध्ये ते म्हणाले मी मीटिंग घेऊन हा प्रश्न नक्कीच मंदाताई सोडवू, कारण त्यांच्या इथे पण तीच परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री या राज्याचे देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे नेते, त्यांनाही पत्र दिलं, त्यांच्याही चर्चा केली, तेही बोलले अधिवेशनामध्ये आपण हा निर्णय करू आणि त्याच्यावर मार्ग काढू, संबंधित अधिकाऱ्याची एक मोठी बैठक लावू आपण. एकनाथरावजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा या सगळ्यांना पत्रव्यवहार मी तसा केलाय, पण या दोघांशी मी बोलली, जातीने त्यांची भेट झाली आणि त्यामुळे महाराष्ट्रातील कोळीवाडे ते त्यांच्या सरसकट नावी व्हावे यासाठी हा माझा प्रयत्न सुरू आणि तो येत्या अधिवेशनात हा प्रश्न मार्गी लागेल असं मला वाटतं. त्याचप्रमाणे येत्या अधिवेशनामध्ये एक कायदा जसा यांच्यासाठी बनला, तुमच्या बारवी डॅमसाठी मुलांना कॅबिनेटमध्ये बोर्डमध्ये मिटिंग होऊन तो कायदा तत्कालीन देवेंद्र फडणवीस त्यावेळी पण मुख्यमंत्री होते, आजही आहेत, तरी त्यांच्याशी चर्चा केली की या मुलांचा प्रश्न की आता मला आयुक्तांनी सांगितलं की मला बोर्डमध्ये ठराव झालेला पाहिजे, मग आम्ही या मुलांना, ग्रामस्थ मुलांना, प्रकल्पग्रस्त मुलांना कायमस्वरूपी करू, तर तो एक ठराव तिथे करून आणायचा. आणि बरेचसे प्रश्न आहेत ते येणाऱ्या अधिवेशनात मांडायला तर मिळणार नाही आम्हाला काही, पण पत्रव्यवहार करू शकतो, मिटिंग घेऊ शकतो. वीज प्रकल्प असेल, सोलर प्रकल्प असेल, या अनेक प्रकल्पाचं मी कामं हातात घेतलेलं आहे. त्याच्यावर येणाऱ्या अधिवेशनामध्ये तिथे जशा बैठकी होतील किंवा चर्चा होतील त्यावेळी मी आपल्याशी तिथून संपर्क साधतील किंवा माझे PA संपर्क साधतील.
आणि आमदार हा काही बसून राहिला नाही, तो दुसऱ्या दिवसापासूनच कामाला लागलेला. तर बऱ्याचशा बातम्या बघतो चॅनलमध्ये की आमदार कामाला लागले, पण आम्ही तर ज्या दिवशी निवडणूक होतो त्यापासूनच कामाला लागतो. पण काही वेळा काय होतं, महिना दोन महिन्यापूर्वी कोणी आलं आणि कामाला लागलं तर लोकांना वाटते खूप काम करतात, घराघरात जातात, पण आम्ही त्याच्या अगोदरच अनेक प्रश्न हे सोडवलेले असतात. त्या विषयावर कोणाला काही बोलायचं आहे का? एवढाच विषय, त्यासाठी मी आपल्याशी अधिवेशनाला जायच्या अगोदर मला चर्चा करावी म्हणून मी आपल्या सगळ्यांना आज बोलवलं होतं.
किती कोळीवाडे आहेत एकूण गाव?
महाराष्ट्रात खूप आहेत. म्हणजे आता
मुंबई आणि आसपास पकडलं ना?
माझ्याच इथे जवळजवळ ते पर्यंत वाशी गाव आहे, सगळ्या गावात छोटे छोटे कोळी लोकांच्या वस्ती आहेत, आगरी लोकांच्या वस्ती आहेत. पण आज काय होतं, सगळं लोकवस्ती वाढल्यामुळे हे सगळं तोडायला वगैरे जातात, ते थांबलं पाहिजे कुठेतरी.
तुम्ही आता ताई संपूर्ण म्हणजे नवी मुंबईतले कोळीवाडे, सगळ्यात अख्ख्या महाराष्ट्रातले कोळीवाडे तुम्ही
प्रश्न, कारण मी महाराष्ट्रात काम केलेलं असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे प्रश्न मला माहिती आहेत. मी अनेक चर्चा घेतल्या होत्या, आपल्याला माहिती असेल की मला जेव्हा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला त्यावेळी महाराष्ट्रातल्याच प्रश्नावरती हा मला पुरस्कार संसदपटू म्हणून त्यावेळी संसदीय कुलगुरूंनी तो दिला होता. तर महाराष्ट्रातले आता नवी मुंबईत काही इतके प्रश्न आहेत असं वाटत नाही, जे आहेत ते आम्ही सोडवूच. पण एक विचार करते की महाराष्ट्रातले पण काही असे प्रश्न आहेत की जे मी सोडवू शकते, ज्याचा पाठपुरावा करून मी त्या प्रश्नांना न्याय देऊ शकते. कारण आपल्याला माहिती आहे, जेव्हा मी फ्री होल्डचा प्रश्न घेतला तर औरंगाबाद असेल, नाशिक असेल, जालना असेल आणि नवी मुंबई असेल, जिथे जिथे सिडको आहे तिथल्या तिथला तो प्रश्न त्याला उपयोगी पडत होता. मग घरं कायमस्वरूपीची लक्षवेधी असेल किंवा फ्री होल्ड असेल, तर मी नेहमी महाराष्ट्राला लक्षात ठेवलेलं आहे आणि काम करताना त्या पद्धतीने मी नेहमीच लक्षवेधी मांडलेला आहे. हा पहिलाच प्रश्न नाही आहे. आपल्याला माहिती असेल, फ्री होल्ड करताना लक्षवेधी लावली 2015मध्ये, ते देवेंद्रजी होते, त्यांनी तिथे योग्य तो GR काढलेला आहे. पण लोकांनी त्या मार्गाला जाऊ नये म्हणून अशी अफवा पसरवली गेली की त्याचे पैसे जास्त लावले, तो बरोबर नाही आहे, आपण परत तो एकदा GR काढा, वाचा, त्याच्यावर अभ्यास करा. तो GR व्यवस्थित दिलेला आहे, तो घरांचा पण दिलेला आहे. पण काम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक म्हणतो ना की त्याला काय बोलतात ते पसरवतो ना, म्हणजे त्या पद्धतीने इथे जे पसरवून ती कामं झालेली कामं कशी बंद करायची ही पद्धतच इथे जी सुरू आहे. मला आपल्या लोकांची गरज होती, कारण आपणच एक असं माध्यम आहे की लोकांपर्यंत सत्य गोष्टी पोहोचवू शकता. पण कुठेतरी तुम्ही माझ्या मांडलेल्या सत्य गोष्टी सुद्धा त्या पोचू शकला नाही, ह्याचंही मला कुठेतरी मनात एक दुःख आहे की 5 वर्ष केलेली, 10 वर्ष केलेली कामं ही झाकून गेली आणि फक्त एकच काम वेगळ्या पद्धतीने झालं. ठीक आहे, असो, रात गई बात गई, पण जे पण कामं आहेत ती मी महाराष्ट्र लेवलवरती माझे प्रश्न जर तुम्ही काढले तर महाराष्ट्रावरच्या छोट्या मुलांची चर्चा, जे तुम्हाला माहिती नसेल, मी MLC असताना ही चर्चा ठेवली होती, जी लहान बाल कामगार काम करतात फुग्याच्या फॅक्टरीत, तिथे TB होते, हात जळले जातात, स्फोट होतो, अनेक लोकांकडे बाल कामगार आता तुम्हाला दिसणार नाही. तर त्यावेळी उठवलेला मी जवळजवळ 2006 ते 7च्या दरम्यान आवाज असेल, मजुरांची चर्चा असेल, रोजगारांची चर्चा, माझ्या जर तुम्ही चर्चा पाहिल्या 2.5 तासाच्या, तर महाराष्ट्रावर अनेक लेवलवरती मी वरिष्ठ सभागृहामध्ये त्यावेळी चर्चा घडवून आणलेल्या आहेत. आणि त्यामुळे एड्सवरची चर्चा जी होती, त्यावेळी नवी मुंबई झाली आणि रेल्वे आली. आपल्याला माहिती आहे नवी मुंबईमध्ये अनेक मुलं जे रेल्वेच्या मार्गाने मुंबईला जायची आणि त्यांना एड्सचं जे प्रमाण लागू झालं, दिवाळ्यात बेलापूर अनेक गावामध्ये आपले अनेक मुलं गेली, त्यावेळी तो प्रश्न घेतला. तर त्या प्रश्नावरच मला राष्ट्रीय संसदपटू म्हणून मला त्यावेळी राष्ट्रकुल मिळालं, प्रतिभाताई पाटीलच्या हस्ते. तर मी अनेक वेळा महाराष्ट्राच्या चर्चा वरिष्ठ सभागृहामध्ये केलेल्या आहेत. तर मला असं वाटलं की हे जे कोळीवाडे आहेत, जेव्हा मी जाते फिरते तर माझ्याकडे मी कोळीवाड्याचे प्रश्न सोडवते तर अनेक कोळीवाडे माझ्याकडे येतात. उत्तर मीरा भाईंदरचे आलेले, उरणचे आलेले लोक आहेत, तुमचं सायन कोळीवाडा आहे की तुम्ही पैसे आणता, तुम्ही जेट्या बनवता, तर आम्हाला पण सुधारणा करायची आहे, तर कुठल्या डिपार्टमेंटकडे गेलं पाहिजे, कुठल्या डिपार्टमेंटमधून आम्हाला हे पैसे मिळतील, तसे अनेक प्रश्न असतात. आता काल सुद्धा मी सभागृहात गेले तर बरेचसे लोक याच प्रश्न घेऊन माझ्या मागे फिरत होते की आमच्या इथे ताई काहीतरी करा म्हणून. आपल्याला जितकं शक्य असेल ते आपण करायचं असं. आणि अध्यक्ष स्वतः बोलले की आपण मीटिंग लावू, मुख्यमंत्री बोलले. मग आता मला एक दिलासा वाटला की नाही, येणाऱ्या हप्त्यामध्ये आपली बैठक होईल आणि एक चांगला निर्णय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आपण या महाराष्ट्रासाठी करू. त्यात काही त्रुटी असतील, काय असतील, कशा पद्धतीने ते करावं लागेल, ते अधिकारी वर्ग पूर्ण करून घेऊनच अभ्यासूपणे हे त्यांना कसं तिथे काम करता येईल. कारण कोळीवाड्यात बघितलं आज तुम्ही, त्या गावगावठांमध्ये बघितलं, माणूस मेला तरी मैत रस्त्यावर आणायला लागतं, एवढी गल्ली गल्ली श्वास घ्यायला जागा नाही आज. तुम्ही जर दिवाळा कोळीवाडा ते बहिरी देवाला गेलात वरती तर 2 मिनिटांनी तुमचा श्वास कोंडेल. ते लोक कसे राहतात त्याचं आपल्याला, मी आता प्रचार दौऱ्यात फिरली तर दोन्ही बिल्डिंग याच्यात हवाच नाही आहे. एक 5-10 मिनिटं बसल्यावर गुजमरल्यासारखं होतं. तर अशा परिस्थितीत एक कोळीवाड्यांचा पुनर्विकास कसा करायचा किंवा आणखीन काय पद्धत करता येईल, हा जो जेव्हा मीटिंगमध्ये ज्यावेळी विषय येईल त्यावेळी अनेक आमदार त्या त्या विभागातले असतील आणि ते आपले आपले प्रश्न त्या त्या विभागातून कसे, हा फार मोठा प्रश्न आहे, हा तुम्हाला दिसतो इतका छोटा नाही आहे, कारण प्रत्येकाची जी भौगोलिक अवस्था ही वेगवेगळी आहे. माझ्या इथली वेगळी आहे, सायन कोळीवाड्याची वेगळी आहे. तर सायन कोळीवाड्यामध्ये अनेक बिल्डर गेले आहेत, त्यामुळे त्या लोकांचे खूप गोष्टी झाले. काही जुने माझ्याकडे मध्ये आलेले मुकादम म्हणून सायन कोळी, त्यांचं परंपरागत त्यांची घरं आहेत, त्यांना नाही द्यायचे आहेत, त्यांना स्वतः डेव्हलप करायचे आहेत. या अशा काही ज्या गोष्टी आहेत तर त्या मीटिंगमधून त्या साध्य होतील. अधिकारी कशा पद्धतीने ते प्रश्न सोडवतील आणि अध्यक्ष किंवा मुख्यमंत्री कशा पद्धतीने न्याय देतील त्याच्यावरती या पुढच्या हप्त्यामध्ये माझं लक्ष लागलेलं राहील आणि जसजसं तिथे होईल मी तुम्हाला ते अपडेट देत राहील. कारण हा प्रश्न सुटणं फार गरजेचं आहे की जे भूमिपुत्र पूर्वीचे आगरी कोळी होते आज त्यांना उपयोग म्हणून आज आपण बघतो झोपडपट्ट्या नावे होतात आहेत, त्यांना घरं मिळत आहेत, पण ह्या लोकांचं कुठेच काही होत नाही आहे आणि त्याच्यामुळे हा मी पहिला प्रश्न हातात घेतलेला आहे आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तो सोडवण्याचा मी प्रयत्न करते.
ताई, हे जे कोळीवाडे जे आहेत ते समुद्राच्या
आणि नवी मुंबईतील गरजेपुरीचा विषय संपलाय असं आपल्याला वाटतं?
नाही, आणि तो विषय आजही तसाच आहे. आणि प्रत्येक वेळी लोक निवडणुका आल्या का प्रकल्पग्रस्तांना खोटी आश्वासनं दिली जातात आणि मी स्पष्ट बोलते म्हणून लोकांना मी नको असते, कारण त्या बोलतात, त्या चांगलं बोलत नाही, ते शिवीगाळी करतात. स्पष्ट बोलणं म्हणजे शिवीगाळी नाही होत आहे. एखाद्याला कॉलर पकडून कानाखाली मारून शिवी दिलं शिवीगाळी होते. पण हे गोष्टी तुम्ही जे मला विचारता मनोजजी, खरं सांगायचं तर मी स्वतः समाधानी नाही, कारण याच्यावरती मी 2004 पासून काम करते, पण मला पाहिजे तसं यश मिळत नाही. यश मिळालं का त्याच्यात कोणीतरी मिठाचा खडा टाकून ते यश बाजूला घेऊन जातो आणि त्यामुळे मी असमाधानी आहे की मी केलेल्या कामावरती कोणी ना कोणी येऊन तिथे ते काम कसं होणार नाही. आता बघा मरीना सगळं काम झालं, टेंडर झालं, टेंडर प्रोसिजर पर्यंत मी पोहोचली, पुन्हा जाऊन तिथे ते काम बंद केलं. हॉस्पिटलचं तेच केलं होतं, पण नशीब माझं तिथे हॉस्पिटलचं सगळ्या परवानग्या मिळाल्या मला मँग्रोव्ह बिंग्रोच्या तिथल्या. म्हणजे प्रत्येक चांगलं काम ह्या तुम्हाला खरं स्पष्ट म्हणजे सांगायचं तर ग्रामस्थांची घरं नावी होऊ नये म्हणून पहिला एक पार्टी काम करायची, ती पार्टी संपली का दुसरी पार्टी करायची. त्याच्यात तुम्हाला माहित आहे शिवसेनेने करत आणलं तर काँग्रेस जाऊन नको करायचे, काँग्रेसने केलं तर शिवसेना नको करायची. आणि त्याच्यामुळे काही प्रश्न या लोकांच्या मुळे इथले सुटले नाहीत असा माझा ठामपणे आरोप आहे.
तुम्ही आता कोळीवाड्यांचा म्हणजे महाविचार केला, अभ्यास केलाय?
माझा आता अभ्यास केला तर नवी मुंबईचे 3-4 प्रकल्प होते, पण काल आम्ही ज्यावेळी बसलो होतो त्यावेळी असे विषय झाले महाराष्ट्राच्या लेवलवर, तर ते सगळे बोलले तुम्ही MLC होता त्या कुठले कुठले विषय घेतले होते, तर मी सांगितलं अनेक विषय घेतले पण सगळ्याच विषयांना न्याय मिळतो असं नाही. काही विषय पटकन सुटून जातात तर काही विषयांना वर्षानुवर्ष लागतो. आता तुम्हाला पोलिसांच्या घरांचा विषय मी 2004 पासून मांडते, आज 2024 आलं तरी तो प्रश्न सुटत नाही. फक्त काय होतं, तात्पुरती मला 2.5, 3, 4 कोटी देतात त्या पुरवणी मागण्यामध्ये, आणि मरमपट्टी होती त्या पोलिसांच्या घराची, काय दरवाजे नवीन लागतात, काहीतरी बाथरूम बनतं, त्याच्या पलीकडे मी जातच नाही. आणि त्याच्या पलीकडे कोणाची इच्छाशक्तीच नाही ते करायचे घर.
पण आता तुमचं पूर्ण सरकार बहुमताचं सरकार आहे, का परत तुम्ही 2, 4, 5 कोटीवर तर समाधान मानणार आहात?
मी तर आक्रमकच आहे, मी आक्रमक आहे म्हणून तर लोकांना नको आहे.
म्हणून मग तुम्ही तुमचा स्वभाव सोडून देणार आहात का?
मी नाही सोडणार स्वभाव, जो आहे तो आहे. स्वभाव बदलता येतो का? कपडे दागिने बदलता येतात, स्वभाव माझा बदलणारच नाही आणि मी बदलू देणार नाही. आक्रमक आहे म्हणून तर इथपर्यंत पोहोचले, नाहीतर तुम्ही कधीच गुंडाळून मला टाकले असते कुठल्या स्मशानभूमीत.
आम्ही नाही हो,
तुम्ही नाही म्हणजे आहेत ना बरेच लोक माझे हितचिंतकच, यातले पण बरेच आहेत हितचिंतक.
तुमचे हितचिंतक असं म्हणायचं तुम्हाला. अहो, पत्रकारावर असा आरोप नका करू तुम्ही.
अरे आरोप नाही, प्रेम, स्पष्ट प्रेम देते या होतून.
प्रेम प्रेम.
5 वर्ष तुम्ही माझ्याच जवळ आहात, मी 10 वेळा सांगितलं पण एकाने पण माझं ऐकलं नाही. मी तुम्हाला आता एक स्पष्टीकरण सांगते. तुम्ही सांगताना मी 377 मतांनी काठावर आली, ओके, मला मान्य आहे, ही लढाई होती. 377 काठावर मी पास झाली, प्रमोद पास. मला एक सांगा, राजन विचारे साहेबांना इथे मतदान किती झालं लोकसभेला सांगा? 90,000, बरोबर आहे की नाही? हो सामनेवाले, बरोबर आहे ना? हा, 90,000 बरोबर आहे. आताच्या उमेदवाराला किती झाले?
90,000.
91,450, 91,450. मग 90,000 मतदान कोणाचं होतं? उंबाट्याचं होतं. तुमचं मतदान कुठे आहे? 1,500च, 1,450 एवढंच तुमचं मतदान. एवढा लावा जामा तुम्ही घेऊन गेले, पार्टीतून एवढे नगरसेवक घेऊन गेले, मग तुमचं 1,450च मतदान. माझं मतदान किती होतं? 87,000.
त्यात मी 91,500 आणले, 4,500 मला एक्स्ट्रा मिळाले, तुम्हाला 4,500 पण नाही मिळाले. 90,000 लोकसभेचं मतदान डोळ्यासमोर ठेवून तुम्ही इलेक्शनला उतरलात आणि त्या उतरल्यामुळे तुम्हाला 1,500, 1,440 मतदान झालं. मग आता श्रेष्ठ मी आहे का हे आहेत? म्हणे जनतेच्या मनातला आमदार, आणि मग तुझे मतं कुठे गेली? जनतेच्या मनातल्या आमदाराला 1.5 लाख मतं पाहिजे होती, प्रत्येक नगरसेवकाला 1-1 हजार. मला माझी मतं पडली ना, माझी मतं कमी झाली का कुठे? माझी मतं कमी झाली का? नाही झाली. काय नीट काढ शूटिंग आणि दाखव कुठली तरी बाई ही मंदा म्हात्रे चांगली नाही म्हणून. करा, तेही करा. आई सारख्या बाईला किती बदनाम करायची करून टाका एकदा. परमेश्वर माझ्या मागे आहे म्हणून मी 377 मतांतरी निवडून आली. तुमची मतच नव्हती. ती शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीची 90,000 मतदान होतं. ते 90,000 मतदान तुम्हाला आलं, काही नवल झालं का? कुठे नवीन सूर्य उजाडला का? हे गणित आहे ना, ते गणित काल मी हिला पण सांगितलं पायरीवर की त्याची मतं कुठे आहेत मग? तुमचा लाडका उमेदवाराची मतदान कुठे आहे? 1,440. तिथं 90,000 उबाठाची मतं आहेत. जशी माझ्या पार्टीची मला मतं होती 87,000, त्याच्यात मी वाढवली ना. आणि हे ह्यांनी जर विजय नाहटाजींना उभं केलं नसतं माझ्या विरोधात तर मी 1.25 लाखावर होती. मग तुम्हाला तरी 1.25 लाख पडायला पाहिजे होते, तर तुम्हाला 1,440 का पडले? याचं गणित सगळ्यांनी मला सांगावं. मी जे बोलते ना ते आकडेवारीवर बोलते, त्यामुळे हे बोलायचा विषय नव्हता, पण आता तुम्ही काढलं माझं मतदान काय नाही, 377 377, ते सांगतच नाही 91,000 कोणी लिहित नाही पत्रकार पण. मी त्यालाही बोलली 91,000 कोणी लिहित नाही, 377 ने काटावर आली. ठीक आहे, मी आली ना काटावर, हलत डुलत का असे ना, लंगडी चालली नाही, मला चालता येत नाही, किती माझ्यावर पर्सनली वार.
ताई, 1 लाख मताने विजयी झाले आणि एक मताने विजयी झाले तरी फरक काहीच नाही. विजय तो विजय.
जिताओ सिकंदर, वो मुझे भी पता है.
हा, पण आता नवीन पिक्चर आलाय मुकद्दर का सिकंदर.
मगर सारखे एकच. दिनेश लिहितो 377, तो हा लिहितो 300. मी त्यालाही बोलली का रे 91,000 त्याचे लिहितात 91,000 एवढे एवढे. अरे वा वा, किती एका बाईवर अन्याय करायचा, त्याला किती छळायचं.
तरी एवढ्या 17, 18, 20 भीती पुरुष होते. मंदा म्हात्रे उभी करतात, तुम्हाला मंदाताईच्या नावाची एवढी भीती?
आई, आता रात गई बात गई, तुम्ही कशाला काय विचारतात?
मला आज मताचा आकडा द्यायचा होता की हे 90,000 मतदान हे यांचं नाही.
ताईच्या मनावर सर्व.
अहो, मत पडणं आणि विजयी होणं हा वेगळा प्रकार आहे.
मत यांची नाही. ह्या एवढा लाव जमा घेऊन गेले ना, मग लाव जमाची जेवढे नगरसेवक आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही तिला अशी पाडू.
हा, मग तसं लॉजिक लावा ना तुम्ही.
आता परत बीजेपी द्यायला निघालेत ना. आमचे बीजेपीचे रस्ते सगळ्यांसाठी बंद आहेत. आणि खरे स्वाभिमानी असतील ना, त्यांनी आहेत तिथे राहावं आणि लढावं. तिकडे यायचं काय आलं ना दोन चार राहिली तोंड दाखवायला.
पण ताई, ते बीजेपीला वॉशिंग मशीनचं म्हटलं जातं, मग असे परत घेणार तर मग काय?
आम्ही घेऊ, आम्ही विचार करून घेऊ ना त्यातले कोण घ्यायचे आणि कोण ठेवायचे ते.
हा, पण मग यांनाही तुम्ही वॉशिंग मशीन धुवून घ्याल ना.
नाही ना, काही गरज नाही.
हा?
आता नवीन आमचे आहेत ना सगळे.
ताई, 27 परत घेणार, 27 जण परत घेणार.
हा? नाही नाही, कोणी सांगितलं स्वप्न?
तर जिल्हाध्यक्षांचं सध्या वजन वाढलेलं आहे म्हणतात.
आताच आमचे जिल्हाध्यक्ष ना, त्यांचं वाढणारच ना वजन. ते अचानक पटकन जिल्हाध्यक्ष झाले, त्यांच्या कारकिर्दीत मी निवडून आले आमदार, मग अजून काय पाहिजे?
दोन दोन आमदार आहेत.
पण तुम्हाला एक मताचं का गणित सांगितलं, हे उंबाट्याची म्हणजे राजन विचाराला ऑलरेडी पडलेली मतं होती, म्हणजे ही मतं यांची नव्हती, ही त्या पक्षाची होती. मग नवीन यांना मिळाले 1400 मतं, 1450. मग तुमच्या नगरसेवकांची मतं गेली कुठे? का मंदाताईला फिरवली त्यांनी मतं?
मंदाताईंनी फिरवली.
हा विषय मी सांगितलं.